सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आता ना संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि सकाळी झाडून घेतलेलंच असतं, पण संध्याकाळच्या वेळेसही झाडून घ्यावंच लागतं, कारण धुळही आलेली असते आणि सध्या पाऊस चालू असल्यामुळं चिखलाचे पाय वगैरे आलेले असतात, त्यामुळं आता संध्याकाळचं झाडून घ्यायला लागलेली आहे. लक्ष्मी यायच्या आधी झाडून घेतलं म्हणजे घरामध्ये फ्रेश वाटतं, त्यामुळे ना संध्याकाळचं मी असं सगळं झाडून घेत असते. आणि पाऊस चालू असल्यामुळं आणि आमची केळाच्या बागेमध्ये की नाही खूप नुकसान चालू आहे. केळ ओझ्यामुळे ना केळीची झाडं पडायला लागलेली आहेत. सकाळीच त्यातला एक घड मुलांनी आहे ना आणून ठेवलेला आहे. एका एका घडासाठी विकायला जाणंसुद्धा परवडत नाही, त्यासाठी आहे ना भरपूर केळी लागते. व्यापारी यायचं म्हणलं तर त्यांना आहे ना जास्त घ घड असतील तरच ते येतात, कमी ह्याच्यासाठी कोणी येत नाही. त्याच्यामुळं अशी केळी तशीच राहते आणि शेजारी तरी घे की खाऊन खाऊन किती खाणार. पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळं सर्दी खोकलाही लगेचच होतोय, केळीमुळं कफही वाढतो, त्याच्यामुळं केळी तशीच मग खराब होऊन जाते. तर आज आहे ना म्हटलं केळीचे वेपर्स बनवावेत, कारण खूपच आधीचाही घड तसाच हे झाला आणि त्यानंतर लगेचच पिकला. ते पिकलेलेही असतात त्याच्यामुळं लगेचच पडतात, त्यामुळे म्हटलं आज वेपर्स बनवावेत. त्यासाठी मी आता आहे ना लवकर सगळं आवरून घ्यायला लागलेली आहे आणि हे असं सगळं झाडून घेतलेलं आहे. दोरीवरती कपडे अजून तसेच आहेत आणि पावसामुळे ना कपडे वाळत नाहीत, तर आता थोडेसे सुकलेले आहेत. जे वाळलेले आहेत ते कपडे मी काढून घ्यायला लागलेली आणि ओले कपडे घरामध्ये फॅन खाली टाकणार आहेत. तर वाळलेले तेवढे कपडे मी काढून घेतलेले आहेत. हा केळाचा घड मुलांनी सकाळी आणलेला आहे आणि असेच अजून एक दोन केळाचे घड बागेमध्ये पडलेले आहेत. तो आता आहे ना जेव्हा त्याला वेळ मिळेल तेव्हा घेऊन येईल. केळाची साईजही बघा केवढी मोठी आहे आणि ही केळी अजून चार पाच दिवसामध्ये पिकायला चालू होते, म्हणजे तयारच झालेली आहे केळी. त्याच्यामुळं म्हटलं आजच वेपर्स बनवून घ्यावेत, कारण मुलांनाही केळाचे वेपर्स भरपूर आवडतात. विकतचे वेपर्स घ्यायचे म्हटलं तर छोटं पॅकेटसुद्धा केवढं महाग मिळतं आणि ते पे वेपर्स खाल्ल्यासारखेसुद्धा वाटत नाही. त्याच्यामुळं आता वेपर्स बनवायला लागलेली आहे. ही एक फणी आहे ना मी कापून घेतलेली आहे. संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर मी हे वेपर्स बनवणार आहे. तर आता संध्याकाळची सगळी बाहेरची कामं आटोपलेत आणि पहिल्यांदा आहे ना स्वयंपाक करून घेते. आज आहे ना भेंडीची भाजी बनवायला लागलेली आहे. भेंडी बाजारातूनच आणलेली आहे, तर आता भेंडी धुवून चिरून घेतलेली आहे आणि भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतलेले, तेलामध्ये टाकलेली आहे मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्येच टाकलेले जिरं.
आणि त्यानंतर मी कांदाही कापून घेतलेला आहे. आता तो कांदाही मी टाकून घेतलेला आहे. भेंडी आहे ना हिरव्या मिरचीची छान लागते, त्यामुळं मी हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आहे आणि कोथिंबीरही बारीक करून घेतलेली आहे. तर आता कांदा आहे ना असा छान असा तळला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ही पेस्ट टाकलेली आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरीची आणि ती मी आता छान अशी भाजून घेणार आहे. भेंडीच्या भाजीमध्ये ना थोडीशी हळदही टाकलेली आहे आणि आता भेंडी टाकून घेते. अशी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी मुलांनाही आवडते, त्याच्यामुळं संध्याकाळसाठी आहे ना अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे. आणि भाजीमध्ये वरून थोडासा शेंगदाण्याचा कुटही टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कुटही भेंडीच्या भाजीमध्ये छान लागतो, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. भेंडीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी ज्वारीच्या भाकरी आणि काही चपात्या असा स्वयंपाक केलेला आहे. संध्याकाळचं आहे ना हलकं फुलकं जेवणच छान वाटतं. तर आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे, जेवणही झालेले आहेत आणि आता जेवण झाल्यावरती पहिल्यांदा कट्टा पुसून घेतलेला आहे. संध्याकाळीच आहे ना सगळं किचनमधलं आवरलं म्हणजे सकाळी आहे ना जास्त वेळ किचनमध्ये लागत नाही स्वयंपाकाला, सकाळी पटपट कामं आवरतात, त्यामुळे संध्याकाळीच कट्टा वगैरे सगळं पुसून घेतलेले आणि वेपर्सही बनवायचे होते, त्यामुळे सगळं आवरून घेऊन आता मी वेपर्स बनवायला लागलेली आहे.
मी ना हाताला ना तेल लावून घेतलेले आणि ना आता आहे ना केळीची ना साल काढून घेते. केळी आहे ना हिरवी आहेत ना, त्याच्यामुळे की नाही त्याचा जो चीक आहे तो हाताला लागेल, त्याच्यामुळे ना हाताला तेल लावून घेतलेले. आणि ही सालही जरा कठीणच आहे. थोडीशी ना अशी कापून घेतली ना म्हणजे ना साल पटकन निघेल, म्हणून ना वरचं थोडं कापून घेतलेलं आहे. आणि ना मी चार पाच आहे ना केळींचेच फक्त की नाही साल काढून घेणार आहे, कारण ना केळी लगेच काळी पडते, त्याच्यामुळे ना चार पाचच अशा केळींची आहे ना ही साल अशी काढून घेणार आहे.
केळीचे चिप्स आहेत ना खूप पटकन होतात, कारण ना जास्त वेळ लागतच नाही. आणि ना उपवासासाठी तळायचे असतील तर शेंगदाणा किंवा नारळाचंच तेल वापरायला पाहिजे, कारण सूर्यफुले की नाही आपण आहे ना उपवासासाठी काय खात नाही, त्यामुळे सूर्यफुलाचं तेल आहे ना वापरून काय उपयोग नाही. उपवासासाठी जर हे वेपर्स केळीचे खायचे असतील तर की नाही शेंगदाणा आणि नारळाचं तेल वापरायचं. आणि ना मुलांना वगैरे बनवायचे असतील तर मग की नाही हळद टाकली ते चालते, पण उपवासाला काय हळद चालत नाही, त्याच्यामुळं हळदही नाही टाकायची. तरी ना हे बघा आत्ताच मी केळीची साल काढलेली आहे आणि लगेच केळी काळी पडायला लागली. तर चला आता लगेच आहे ना तळून घेते, वेपर्स बनवून घेते. तेल आहे ना आता तापायला ठेवलेले आणि हे नारळाचे तेल आहे. आणि ना वेपर्स बनवण्यासाठी आहे ना ही वेपर्सची खिसणी घेतलेली आहे. हे ॲडजस्ट करता येते ही खिसणी, तर ना मी हे असं छोटंसंच ॲडजस्ट केलेलं आहे, जास्त जाड वेपर्स नको म्हणून थोडं ना छोटंसंच असं वेपर्सचं ॲडजस्ट केलं करून घेतलेले. हे असे उभे वेपर्स करणार आहे.
केळीचे वेपर्स बनवताना आपण केळी डायरेक्ट तेलामध्ये खिसत असतो, तर अशा वेळेस आहे ना तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे. तेल जर गरम नसेल तर वेपर्स खिसलेले एकाला एक चिकटतात आणि आतून कच्चे राहतात आणि असे वेपर्स आहेत की नाही काही दिवसातच त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. आणि आपण एका वेळेस आहे ना भरपूर वेपर्स बनवतो, त्यामुळे लगेच काय वेपर्स संपत नाहीत, तर अशा वेळेस आहे ना ते वेपर्स खराब होतात. त्यामुळे ना वेपर्स बनवताना तेल चांगलं कडक पाहिजे आणि त्यानंतर खिसणी आहे ना म्हणजे वाफ येते हातावरती, त्यामुळे थोडी तिरकी करायची आणि तिरकी करून वेपर्स खिसायचे, म्हणजे वेपर्स खिसलेले आपल्याला वाफही लागत नाही, तर थोडीशी तिरकी करूनच वेपर्स खिसायचे. आणि वेपर्स आपण जितके पातळ खिसू ना तितके पटकन तळले जातात आणि ते टिकतातही चांगले, म्हणजे आपण शक्यतो पातळच वेपर्स खिसत असतो. आणि तेल निथळण्यासाठी अजून एखादं भांडं ठेवायचं किंवा अशी झाऱ्याच मोठाच असतो शक्यतो, पण असा मोठा झाऱ्या घेऊन ये ना पूर्ण तेल निथळू द्यायचं, नाहीतर जास्त दिवस वेपर्स राहिले तर त्या तेलाचाही वास येतो, त्यामुळे वेपर्समधलं तेल आहे ना पूर्ण निथळू द्यायचं. वेपर्सचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आहे ना वेपर्स छान असे तळून घ्यायचे आणि तळल्यानंतरही आपल्या झाऱ्याला तसा आवाज येतोय तळलेल्याचा. तर आता हे मी वेपर्स असे छान असे तळून घेतलेले आहेत आणि पूर्ण तेल निथळल्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल तिखट आणि मीठ टाकणार आहे.
आपण आहे ना वरून जेव्हा खातो ना तेव्हा शक्यतो सैंधव मीठच वापरायचं, त्यामुळे मी सैंधव मीठ घेतलेले आणि हे लाल तिखट घेतलेले. आता हे गरम गरम असतानाच ह्याच्यामध्ये मी हे सैंधव मीठ आणि लाल तिखट जेवढं आवश्यक आहे तेवढं टाकून घेणार आहे आणि असं प्रत्येक बॅचला की नाही असं टाकून घेणार आहे आणि असं हलवून घेणार आहे आणि सगळे वेपर्स बनवून घेणार आहे.